नमस्कार, लोकनायक न्यूजवर सर्व प्रेक्षकांचं स्वागत. साहित्यरत्न लोकशाहीर डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांना जयंतीनिमित्त अंदरसुल येथे लहुजी वस्ताद तालीम संघाच्या वतीने त्यांच्या प्रतिमेचे पूजन करून अभिवादन करण्यात आले. वंचित समाजाला न्याय देण्याचे मोठे काम अवघ्या जगाला कार्यातून दाखवून दिले. विखुरलेला छोटासा समाज एकत्र करून तरुणांना पोवाडे, कथा, कादंबऱ्या लिहून जागृत केले, असे प्रतिपादन उपस्थित मान्यवरांकडनं केले. या कार्यक्रमाच्या प्रसंगी लहुजी वस्ताद तालीम संघाचे सर्व पदाधिकारी व सभासद, त्याचप्रमाणे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य व गावातील प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ग्रामस्थांचे अभिनंदन करतो. तसेच अण्णाभाऊ साठे जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो.
त्यावर उपस्थित असलेले अध्यक्षस्थानी मंडलिक साहेब, तसेच इतर उपस्थित असलेले सर्व मान्यवरांचा आणि प्रेक्षक वर्ग बसलेली ते सगळ्यांचं मी सर्वप्रथम अभिनंदन करतो आणि जय लहुजी म्हणतो. आज 104 जयंती अण्णाभाऊ साठेची आज असल्या कारणाने आज आपण सर्व उत्साहाने एकत्रित गावात येऊन साजरी करीत आहोत. त्याप्रमाणे मला पण त्याचा खूप अभिनंदन होत आहे. हे दोन शब्द बोलवतो आणि थांबतो. जय लहुजी, जय.
सन्माननीय व्यासपीठ व येथे जमलेले माझे सहकारी, मार्गदर्शक, आज अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्ताने अण्णाभाऊ साठे यांचं शिक्षण अतिशय कमी असताना ते थोर कवी, लेखक, साहित्यिक म्हणून ओळखले जाते. म्हणजे जर तरुणांना यामधून एक संदेश मिळतो का, जर आपल्या जर जिद्द असली करण्याची, तर आपलं शिक्षण, आपली परिस्थिती यावर सगळ्यावर आपण मात करू शकतो. हा अण्णाभाऊ साठेंनी आपल्याला संदेश दिलेला आपल्या तरुणांना सर्वांना. अण्णाभाऊ साठे हे थोर समाज सुधारक होते. अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्ताने मी विनम्र अभिवादन करतो. जय लहू.
इथे जमलेले सर्व तरुण मित्र व सर्वांना जयंतीच्या शुभेच्छा देतो प्रथम.
आज लोकशाहीर लोक साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं आणि लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या पुण्यतिथीच्या निमित्तानं आज या ठिकाणी जो काही आपल्या समाज बांधवांनी जो काही या कार्यक्रमाचं आयोजन, नियोजन, प्रयोजन केलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या मनापासून आभार मानतो आणि आपल्या उपस्थितीबद्दल आपल्याला धन्यवादही देतो. चक्रवर्ती विराजमान आमच्या सर्व ग्रामपालिकेचे सदस्य, ग्रामस्थ आणि समोर बसलेले समाज बांधव, आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती आपण का साजरी करतो? अण्णाभाऊंनी समाजाला काय दिलं? समाजासाठी अण्णाभाऊंनी काय केलं?
तर अण्णाभाऊंच्या नावातच मुळात अण्णाभाऊंचं जे नाव आहे ते तुकाराम भाऊराव साठे अण्णाभाऊंचं नाव, त्यांच्या आईचं नाव वालूबाई. परंतु अण्णांच्या नावातच एक आपण विचार केला तर या भागामध्ये, या प्रभागामध्ये राहणारे जे समाज बांधव आहे, म्हणजे विशेषतः मातंग समाजाचे समाज बांधव आहेत, त्याच्यामध्ये वारकरी संप्रदायाचे टाळकरी आहेत, माळकरी आहेत, कीर्तनकार आहेत, भजनी आहेत. हे आपल्या समाजाच्या दृष्टीने भाग्याचं लक्षण. एकीकडे जगद्गुरू तुकोबाराय, त्यांच्या नावामध्ये तुकाराम शब्द, आणि तुकोबारायांनी कर्मकांडावरती प्रघात करत, आघात करत तुकोबारायांनी गाथेची निर्मिती केली. तिथे तुकोबारायांची गाथा म्हणून आपण पाहतो. आणि एकीकडे गावाच्या विशी बाहेर राहणारे, गावापासून दूर राहणारे असे आमचे अण्णाभाऊ साठे, तर त्यांच्याही नावामध्ये तुकाराम शब्द त्यांच्यात आहे. एक कलियुगाचा समाज सुधारक म्हणून आपण अण्णाभाऊंचा विचार केला तर मला असं ते वावगं ठरणार नाही. अण्णाभाऊंनी 13 लोकनाट्य, 13 कथा, 35 कादंबऱ्या, 15 पवाडे, त्यानंतर 7 हिंदी मराठी पिक्चर सृष्टीसाठी कथालेखन त्यांनी केलं, ते 7 ठिकाणी केलं. असे अण्णाभाऊ साठे का 1-1.5 दिवसाची शाळा शिकलेला माणूस एवढे मोठं साहित्य संग्रह जमा करू शकतो.